नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा Career Guide Marathi या यूट्यूब चॅनल आपले मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ताराबाई मोडक रूरल एज्युकेशन फेलोशिप या कार्यक्रमाबद्दल सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, शिक्षण क्षेत्रात बदल घडवून आणू इच्छिणाऱ्या प्रत्येकांसाठी ही एक सुवर्ण संधी असणार आहे. मित्रांनो, ही फेलोशिप एका वर्षासाठी रेसिडेन्शियल प्रोग्राम असून ही फेलोशिप सोनाडे, पालघर या जिल्ह्यामध्ये राबविण्यात येते. ही फेलोशिप म्हणजे तज्ज्ञ शिक्षक आणि शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली शैक्षणिक कार्य आणि अध्यापनातील प्रत्यक्ष अनुभव यांचे एक संतुलित मिश्रण आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर या फेलोशिपसाठी सिलेक्ट होत असाल तर तुम्हाला अकोमोडेशन म्हणजेच राहण्याची सोय सोबतच तुम्हाला प्रति महिना 25,000 रुपये स्टायपंडच्या स्वरूपात देण्यात येईल. मित्रांनो, या फेलोशिपमध्ये फेलो फक्त शिकतील आणि शिकवतील असे नाही, तर क्विस्टद्वारे लागू केलेल्या विविध उपक्रम, त्यांची अंमलबजावणी कशाप्रकारे केली जाते यासंबंधित तुम्हाला समजून घेण्यासाठी संधी मिळणार आहे. तसेच विविध जे शैक्षणिक उपक्रम आहेत त्यासंबंधित तुम्हाला विविध पैलू जाणून घ्यायला मिळेल, जसे की बजेट हाताळणे, विश्लेषण फ्रेमवर्क तयार करणे, प्रत्यक्षरित्या फील्डवर जाणे, सरकारी यंत्रणेशी संवाद साधणे, अशा प्रकारच्या विविध गोष्टी या फेलोशिपच्या माध्यमातून तुम्हाला शिकायला मिळतील. तर मित्रांनो, आता आपण थोडक्यात ऑर्गनायझेशनबद्दल माहिती जाणून घेऊया. ताराबाई मोडक रूरल एज्युकेशन फेलोशिप हे QUEST म्हणजेच क्वालिटी एज्युकेशन सपोर्ट ट्रस्ट या संस्थेद्वारे आदरणीय शिक्षण तज्ज्ञ ताराबाई मोडक यांच्या नावाने जाहीर करण्यात आली आहे. QUEST संस्थेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील जवळपास 24 जिल्ह्यांमधील सरकारी शाळांमध्ये विविध शैक्षणिक कार्यक्रम राबविण्यात येते. ही संस्था प्रामुख्याने early childhood education, elementary education आणि टीचर प्रोफेशनल डेव्हलपमेंट आणि ॲक्शन रिसर्चमध्ये पण यांचं काम सुरू आहे. तर मित्रांनो, या फेलोशिपच्या माध्यमातून तुम्हाला प्रामुख्याने तीन एरियांमध्ये काम करण्याची संधी इथे मिळणार आहे. जसे की तुम्ही इथे बघू शकता, pedagogy of language and early literacy, pedagogy of elementary mathematics आणि अर्ली चाइल्डहुड एज्युकेशन. तर मित्रांनो, या फेलोशिपची रूपरेषा कशी असणार आहे ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, ही फेलोशिप कार्यक्रम एका वर्षाची असून याला दोन टर्ममध्ये विभाजित केलेला आहे. जसं की तुम्ही इथे बघू शकता, पहिल्या टर्ममध्ये भाषा शिक्षाशास्त्र, गणित अध्यापनशास्त्र आणि संशोधन पद्धती या विषयावर कार्यशाळा आणि सेशन होतील. त्यानंतर संशोधनात्मक लेख वाचणे आणि सादर करणे, स्कूल व्हिजिट असतील आणि महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यात शिक्षण क्षेत्रातील निवडक प्रकल्पाच्या भेटी पण असतील. तर मित्रांनो, दुसऱ्या टर्ममध्ये ॲक्शन रिसर्च प्रकल्पाची अंमलबजावणी करणे, वर्कशॉप होतील, संशोधनात्मक लेख वाचणे आणि सादर करणे, स्कूल व्हिजिट असतील. तर मित्रांनो, फेलो आणि QUEST यांच्यातील परस्पर सहमतीच्या आधारावर ही फेलोशिप आणखी एका वर्षासाठी वाढवली जाऊ शकते. तर मित्रांनो, या फेलोशिपला अप्लाय करण्यासाठी काय एलिजिबिलिटी क्रायटेरिया असणार आहे ते आता आपण बघूया. तर पहिला क्रायटेरिया आहे, तुमचे वय हे 22 ते 32च्या दरम्यान असणे आवश्यक आहे. त्यानंतर दुसरा क्रायटेरिया आहे, पोस्ट ग्रॅज्युएशन डिग्री किंवा 4 वर्षाची अंडर ग्रॅज्युएट डिग्री असणे गरजेचे आहे.
उदाहरणार्थ B.Ed, M.Ed, MA, BE इत्यादी. त्यानंतर मित्रांनो, शिक्षण क्षेत्राची आवड आणि शिकण्याची प्रेरणा असावी. त्यानंतर चौथा क्रायटेरियामध्ये तुम्ही दुर्गम गावामध्ये राहून काम करण्याची तयारी असणे गरजेचे आहे. त्यासोबतच तुम्हाला मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, या फेलोशिपची निवड प्रक्रिया आहे दोन टप्प्यांमध्ये विभाजित केलेली आहे. त्याआधी तुम्हाला एक online application form fill up करायचं असते, जे की त्यांनी त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती लिंक प्रोव्हाइड केलेली आहे. तर मित्रांनो, पहिल्या टप्प्यांमध्ये निवड केलेल्या उमेदवारांसाठी ऑनलाईन मुलाखत घेतली जाईल. ही मुलाखत अनौपचारिक स्वरूपाची असेल, जिथे QUEST संस्थेद्वारे एक शैक्षणिक व्यक्ती उमेदवारांशी त्यांच्या वैयक्तिक प्रवास आणि शैक्षणिक आवडीबद्दल संवाद साधेल. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यांमध्ये निवड झालेल्या उमेदवारांना सोनाडे पालघर येथे 2 दिवसीय वैयक्तिक कार्यशाळेत उपस्थित राहण्यासाठी सांगितले जाईल, ज्यामध्ये गणित आणि भाषा अध्यापनशास्त्रातील काही पैलू समजून घेण्यासाठी कार्यशाळा घेण्यात येईल. त्यानंतर मित्रांनो, तुमचं फायनल इंटरव्ह्यू होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे या फेलोशिपची सिलेक्शन प्रोसेस असणार आहे. तर मित्रांनो, आता आपण या फेलोशिपबद्दल काही महत्त्वाच्या डेडलाईन्स बघूया. तर तुम्ही इथे बघू शकता, या फेलोशिपला अप्लाय करण्यासाठी लास्ट डेट हे 31 मार्च आहे. जर तुम्ही फर्स्ट राऊंडमध्ये क्लिअर केला असेल तर तुम्हाला 2 दिवसीय प्रत्यक्षरित्या वर्कशॉपसाठी सोनाडे येथे बोलवण्यात येणार आहे. त्यानंतर त्याचा रिझल्ट जो आहे तो 10 मेला येऊ शकते आणि ही फेलोशिप 1 जून 2023पासून सुरू होईल. तर मित्रांनो, या फेलोशिपबद्दल काही प्रश्न किंवा शंका असतील तर तुम्ही इथं वाचून घ्या. तसेच तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये पण विचारू शकता. तर मित्रांनो, अजूनही तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि हो, महत्त्वाचं वाटलं तर आपल्या मित्राला शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.